Jalna Lok Sabha मतदारसंघातील जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्णा पांचाळ यांनी केली मतमोजणी केंद्राची पाहणी. मतमोजणीसाठी प्रशासनाची जय्यत तयारी. जालना लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज झाले आहे. मंगळवार दिनांक 4 जून 2024 रोजी जालना येथील MIDCतील सरस्वती ऑटो कंपोनेंट्स प्रायव्हेट लिमिटेड येथे मतमोजणी होणार आहे. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर श्रीकृष्णा पांचाळ हे स्वतः सर्व व्यवस्थेवर लक्ष ठेवून आहेत. आज त्यांनी मतमोजणी केंद्रातील सर्व व्यवस्थेची पाहणी करून मतमोजणी सुरळीत पार पाडण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी शशिकांत हदगल यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. दिनांक 4 जून रोजी प्रत्यक्ष मतमोजणी सकाळी 8 वाजता प्रारंभ होणार आहे. सुरुवातीला पोस्टल मतदानाची मतमोजणी करण्यात येणार आहे. मतमोजणीसाठी प्रशासनाने जय्यत तयारी केली आहे. सुमारे 1300 कर्मचाऱ्यांचा मतमोजणी प्रक्रियेत सहभाग राहणार आहे. सहा विधानसभा मतदारसंघांनी आहे प्रत्येकी 14 अशा एकूण 84 टेबलवर हे मतमोजणी होणार आहे. तर पोस्टल मतदान पत्रिकेसाठी एकूण 10 टेबल असणार आहे. बासित बेगसह bureau report, global news Marathi 24, Jalna.